जय हिंद, जय महाराष्ट्र. के के लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, सुस्वागतम. आज आपल्या सोबत आहे ज्येष्ठ नेते आदरणीय भगवान भाऊ काळे आपल्या सोबत आहेत. याचं कारण असं आहे की बुलढाणा लोकसभेची निवडणुकीचे पडघम वाजतायत, वारे वाहू लागलेले आहेत. या संदर्भामध्ये आपण आपले लाडके उमेदवार डॉक्टर राजेंद्रजी शिंगणे साहेब यांच्या सहवासात आपण भरपूर काळ राहिलात. दोन शब्द के के लाईव्ह दर्शकांना आपण या बुलढाणा लोकसभेच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये दोन शब्द संबोधित के के लाईव्ह दर्शकांना करावे.
विषय असा आहे, राष्ट्रवादीचा जन्म झाला अठ्ठ्याण्णव नव्याण्णवमध्ये, आज जवळपास वीस वर्ष पूर्ण होत आले. त्याही अगोदर जाऊन सांगतो, एकोणीसशे नव्वदमध्ये भास्कररावजी शिंगणे साहेब बुलढाणा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली. त्यामध्ये काहीतरी दीड हजाराच्या फरकानं डॉक्टर राजेंद्रजी गोडे साहेब निवडून आले. तेव्हापासून आम्ही या शिंगणे घराण्याशी जोडलेलो एकोणीसशे नव्वदपासून जवळपास. एकोणीसशे ब्याण्णवला मोठे साहेब गेले आणि जबाबदारी पूर्ण पक् याची त्यांच्यावर जबाबदारी आली बँकेची. बँकेची जबाबदारी आल्यानंतर धोत्रे साहेब होते, त्यांनी जबाबदारी बँकेची जबाबदारी शिंग आदरणीय शिंगणे साहेबांवर टाकली. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये निवडणुका लागल्या आणि कोण्याही पक्षाबरोबर युती न करता स्वतंत्र त्यांनी निवडणूक लढवली आणि स्वतंत्र स्वतंत्र निवडणूक लढवली आणि भरगच्च मतांनी जिंकूनही आले.
अपक्ष.
त्याही काळात आम्ही त्यांच्यासोबत होतो. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवमध्ये लोकसभा लागली, तेव्हापासून म्हणजे एकोणीसशे नव्वद ते आजपर्यंत जवळपास म्हणजे वीस आणि दहा तीस वर्ष झाले या शिंगणे घराण्याशी आमची नाळ जोडलेली आहे. आदरणीय डॉक्टर नारायणरावजी बायकर असतील, प्रभुकाका बायकर असतील, यांच्या माध्यमातून या शिंगणे घराण्याशी आम्ही फार जवळ गेलो. आज दोन हजार बारामध्ये राष्ट्रवादीचं तालुका अध्यक्षपद चिखली हे त्यांच्या माध्यमातून मला मिळालं. बारा वर्ष तप करावं लागतं, त्याच्यानंतर मिळतं म्हणतात, तेही तसंही तसंही अनुभव मला आले. आज रोजी जिल्हा कार्यकारिणीवर सरचिटणीसपदी फेरनिवड झाली, हे बी शिंगणे साहेबांचे उपकार, आभार. आज पक्षात काम करत असताना चांगले वाईट अनुभव येतात. आदरणीय शिंगणे साहेब असतील, त्यांच्या विरुद्ध आज लोकसभेची निवडणूक प्रतापराव जाधव लढवत आहेत, परंतु गेले दहा वर्ष, पहिले पाच वर्ष प्रतापराव सत्तेत नव्हते समजा, परंतु आज केंद्रात सत्ता होती, राज्यात सत्ता होती, लोकां लोकांना अपेक्षा होती, मतदारांना अपेक्षा होती की गेल्या मागचे पाच वर्ष गेले, परंतु या पाच वर्षामध्ये प्रतापराव काही ना काहीतरी आपल्या जिल्ह्यासाठी करतील अशी अपेक्षा धरून लोक होते. मोदी लाट होती, त्या काळात प्रतापराव सटकले.
काहीतरी मला वाटतं तीस अठ्ठावीस तीस हजारानं अशा फरकानं ते सटकले. यावेळेस प्रतापराव आणि शिंगणे साहेब यांची दोघांची थेट लढाई आहे. यामध्ये प्रतापरावांनी आतापर्यंत गेलेल्या गेल्या पाच वर्षात केंद्रात राज्यात सत्ता असताना सुद्धा कोणत्याही प्रकारचं काम असं सर्वसामान्याने समजणारं एखादं काम त्यांनी केलं आतापर्यंत असं सर्वसामान्य जनतेतून कोणत्याही प्रकारचा आवाज नाही. परंतु शिंगणे साहेब असतील, राज्यात मंत्री होते, आरोग्यमंत्री होते, राज्यमंत्री राहिले, राज्यात राज्यात राज्याला राज्याला त्यांचा अनुभव आहे आणि जिल्ह्याला त्यातल्या त्यात मोठा अनुभव आहे. आतापर्यंत कोणाला चांगलं नसेल म्हटलं पण वाईट तर त्यांच्या तोंडून कधी आयुष्यात बी ऐकलं नाही मी. काय मला स्वतः बोलायचं असलं तर मी फोनवर न बोलता प्रत्यक्षात भेट घेऊन काही काम असलं तर आपलं काम त्यांना मी स्वतः जाऊन सांगतो. काय परंतु शिंगणे साहेबांचा जो स्वभाव आहे त्या स्वभावाची तुलना या जिल्ह्यात तरी कोणीही करू शकत नाही. आणि असं वाटत होतं गेल्या पाच वर्षात प्रतापराव आपल्या जिल्ह्यासाठी काहीतरी मोठं काम करतील आणि शह देण्याचं काम करतील, परंतु प्रतापराव इथंच हरले आणि शिंगणे साहेबाचा उद्याचा होणारा विजय हा नक्कीच आहे असं मला खात्री आहे. म्हणून येणाऱ्या अठरा तारखेच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये डॉक्टर राजेंद्र शिंगणे साहेबांना आपण भरगच्च भरगच्च मतानं मतदान करावं अशी ही विनंती करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
लाडके ज्येष्ठ नेते आदरणीय भगवान भाऊ काळेंनी या ठिकाणी सविस्तर भूमिका सांगितलेली आहे. साहेबांचा स्वभाव, साहेबांची काम करण्याची स्टाईल, विकासात्मक कशा पद्धतीने ते काम करतात, राज्यामध्ये कसं नेतृत्व केलं, जिल्ह्यामध्ये कसं नेतृत्व हे केलं आणि ते पुढे कसं येतात, त्यांनी हे तुलना करून या ठिकाणी सांगितलेले आहे. मला एक साहेबांसोबत आपण सातत्यानं राहत असतात तर एखादा किस्सा काही के के लाईव्ह दर्शकांना साहेबांच्या स्वभावाबद्दल, साहेबांच्या कार्याबद्दल सांगता येईल का, जो आपल्या हृदयामध्ये स्थान निर्माण केलेला आहे, असा काही एखादा प्रसंग असेल तर के के लाईव्ह दर्शकांसाठी या ठिकाणी आपण भगवान भाऊ सांगा.
मला असं वाटतं आता मी जे बोललो आतापर्यंत साहेबाचा अनुभव सांगितला, मोठ्या साहेबाचा अनुभव सांगितला, काय एवढंच पुरे होईल मला असं वाटतं. परंतु साहेबाची तुलना जिल्ह्यामध्ये आज कोणीही करू शकत नाही हे सर्वसामान्य जनतेलाही सुद्धा माहीत आहे. परंतु तरीही लोक काही काही लोक असतात की त्यांना प्रतापराव आवडतात, काही लोक असे असतात की त्यांना शिंगणे साहेब आवडतात. त्या आवड निवडमध्ये आज शिंगणे साहेब प्रथम क्रमांकावर आहेत अशी मला खात्री आहे.
या ठिकाणी आपल्या बोलक्या शब्दामध्ये साधं सरळ नेतृत्व असणारे आमचे भगवान भाऊ काळे यांनी, ते ज्येष्ठ पत्रकार सुद्धा आहेत, त्यांनी आपलं विश्लेषण या ठिकाणी संबोधित केलेलं आहे के के लाईव्ह दर्शकांसाठी. या ठिकाणी भाऊ आपण साधी सरळ मुलाखत दिलेली आहे. के के लाईव्ह मध्ये आपण जी मुलाखत दिली त्याबद्दल आपलं हार्दिक अभिनंदन आणि आपल्या भावी वाटचालीस कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.